हॅलो फ्रेंड, बघा शेताला आलो आहे आम्ही. हे गजरा गवत काढत आहे आम्ही शेतातला.
इकडे जाऊ का थोडं?
हां, हे बघा सोयाबीन आहे, मका लागलेले आहेत, मकाचे कणस पण काढलेले आहे आम्ही. तीळ पण चांगल्या पद्धतीने आलेले आहे. छोटासा ब्लॉग बनवा म्हणून आलो आहे शेताला. हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही? बघा आम्ही आलो आहे शेताला आणि तुम्हाला दाखवतो पीक बघा, एकच नंबर आलेला आहे. सोयाबीन बघा, हे दिसतंय का तुम्हाला सोयाबीन? तीळ आलेली आहे शेतामध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. छोटासा ब्लॉग बनवणार आहे. हॅलो फ्रेंड, बघा आम्ही आलो आहे शेताला आणि बघा सोयाबीन बघा, तूर बघा. छोटासा ब्लॉग दाखवणार आहे तुम्हाला. सुंदर पद्धतीने शिवार आलेला आहे बघा, तूर बघा, शेत बघा सर्व. तीळ बघा, तीळ लागलेली आहे चांगल्या पद्धतीने बघा.